बाई मावशी कुठं गेली काय माहित बाई. हा तिला एवढं कळत नाही का आपल्या बहिणीची पोर आली घरात बसावा, सारखी हिंडत राहते इकडच्या इकडं. हं? मला तर ना आले नसते ते बरं झालं असतं बाई. हं? मापाशी बसा नाही बी, इकडं दिसा ना कुठं दिसा ना बाई. हो
हा
कोण आहे तुम्ही इकडे कस काय आजोबा?
आजोबा, मी नातांचा आजोबा आहे आपल्या.
हा अहो तुम्हीच मला काल सोडलं ना मावशीच्या घरी, बरोबर आलो.
हा
मग तुम्ही इकडे काय डोकं डोकं पाहत होते?
मला असं वाटलं बा मावशीची आणि आमच्या जोडीदारनीची भेट झाली का नाही ते बघायला आलो.
हा हा का, म्हणजे तुम्ही रोज येता का इकडं?
हा रोज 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 रोज. आणि नाही याच्या अगोदर आहे ना मी दोन तीन दिवसा मिळून यायचो, पण आता इथं मुक्काम किती दिवस, एक महिना आहे ना तुमचा?
हा हा कोणाचा? नाही हो, मला दोन तीन दिवसांनी लगेच जायचंय.
बरं मग दोन तीन दिवस रोज ये भेटायला.
कशाला?
हा
अहो पण मला भेटून काय करायचंय तुम्हाला?
का बरं का
हं? नाही पण मला का भेटणार आहे तुम्ही रोज?
आपल्याला बालबच्चे नको आहे का? हा हा
काय काय नकोय?
पोरं सोरं पाहिजे ना या परपंचाला, आई बाबा म्हणायला. हं?
अहो पण तुमच्या पोरा सोरांचा आणि माझा काय संबंध आहे?
आपल्या आपल्या मा माझी ते तिकडे घरी.
आपल्या
हं?
आपल्या म्हणजे?
आपल्याला होतील. हं?
ओ काय बोलू राहिले तुम्ही? येऊ दे मा मावशीला, तुमचं नाव सांगून देते. हा
शाबास शाबास. मग ती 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 कशी म्हणत होती, थांब बर का, अरे थांब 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 मेला येऊ दे मावजी मावशी. मग तिला काय म्हणलं मग माहिती का, अगं येऊ दे तुझी मावशी, तिला माझा काका गवशी. हा हा मग ती गारच झाली.
हा हो तुम्ही जा बरं घरी आता. एकटंय ना मला इतका वैताग आलाय, ती मावशी बी येईना आणि इकडे दिसा नाही बी कुठं गेली, लपून बसली का काय कोण?
अगं काकालाच पाय ना काला मावशीला गवशी ती.
कोणत्या काकाला?
बरं ते जाऊ दे, मी काय मी उपाशी नाही जाणार बा, मला भूक लागली.
हो तुम्ही जा बरं, डोक्याला ताण नका जा तुम्ही. एक तर ना माई मावशी, हो सारखं बाजूला मावशी आहे ना,
हे काय केलं <laughs> वाघीण कोरली का काय?
दरवाजा लावून घेतला, येऊ नका मग. ओ बाबा कशाला आले मधी?
हा जेवायला.
ये कोण आले? या आजोबा बाई
हा ए
फशाबाई आहे.
तुम्ही बी आले का?
हा मग मी येतच राहते, तुला म्हणलं ना मागा काल.
का आला? अहो येत राहते पण आता कशाला आले तुम्ही?
फशाबाई का
काय काम आहे मला सांगा बरं.
तुझी मावशी आहे ना फशी?
हा मावशी बाई.
मग आता तिला माहिती आहे ना हा काम काय राहते म्हणून.
तिचे दुधाचे पैसे द्यायचे असेल ना रे?
नाही
हा
मग बरं तुम्ही चला तर दोघं पण बाहेर.
मी तुला देतो दूध तिला. कुठे? नाही नाही भेटायचं होतं तिला,
अहो भेटायचं होतं पण मावशी आता घरात नाही.
पण मला ना तवाली मावशी पाहायची होती.
आता तुम्ही पाहिले ना.
आवाज आता बरेच दिवस झाले, आठ दहा दिवस झाले ना, तसं पाहिलीच नाही.
म्हणजे आलेच नाही तुम्ही आठ दिवस?
नाही, आधी आलोच नाही.
मग पाहुणेला पाय ना.
आता तिला काय सारखं सारखं पाहायचंय, जसे आहे तसे आहे ना.
नाही कसं राहते, तिकच फोन करीत राहते, पण मायाला काय होतं, मी लांब राहते ती आता, मग त्याच्यामुळे थोडंसं येणं जाणं कमी केलं.
हा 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 म्हणजे
अरे पाहुणेला पाय ना.
माई मावशी तुम्हाला फोन करते का?
हा ये जा बरं भाऊ असं
कशासाठी?
हा, तू काल आला?
हिची मावशीला भेटायला. हा हा हा
मावशीला भेटायला ना. मग तू एक काम कर, मावशी इथं आहे का?
आता ती काल येईल पडल्या, आता तिला तिला माहिती आहे ना कुठे गेली तिची मावशी.
पुढचं बोलू नको. ते ठाक्यातून मी काय विचारतो तुला, तिची मावशी आहे का इथं?
हा? हा? नाही. हा का
हा मग चल बाजूला, आमचं एकदम मुद्द्याचं काम आहे.
हा या बा, एक मिनिट ऐका,
बरं तिची मावशी नसते तर ती आहेच आहे ना.
अरे
तुम्ही दोघं पण जा, माझी मावशी आता इकडं नाहीये. जेव्हा माझी मावशी येईल ना.
मला तुझ्या मावशीची काही गरज नाही, तुझ्या मावशीची गरज त्याला आहे. ए
ए बाई ए, तुझी मावशी मला दाखव बरं.
आणि तू हा
तू दाखव एकदा मला तुझी मावशी.
हो काय बोलू राहिले तुम्ही?
मग तो कुठं मग तो कुठं काढून दिली?
तुम्ही पाय पाहिले ना, मग तुम्ही काय सारखी बोलू? हा मी कुठं काढली ती?
कुठं काढून दिली? मग मग तू कालच्या धरून येईल, तुला माहिती आहे ना मग कुठे गेली ती.
तिच्या मैत्रिणीकडे गेली असेल कुठं. अहो मीच तिला पाहू राहिले कुठं लपून बसली का काय काय ना बाई.
मग चला येऊ पाहून आपण, चला मला दाखव, चला
हा
ए बाब्या
चला मला दाखव तुमची मावशी, चला.
ती येईल आता, तिचा यायचा टाइम झालाय. ती आली ना तिला सांगल बाई तो गावचे लोक काय पानचट आहे. हा इकडे काय डोक्याला ताण देऊ राहिले
बर बरं जा तुझी
नाही
म्हणून.
मावशी येईल तेव्हा येईल, आपलं काय करू चला.
तोच पांचाट आहे फक्त, मी गोळमाट नाही तुम्हाला. हं?
काय करू राहिले तुम्ही असं?
चाटून पाहायचं ना.
हो तुम्ही निघा तो दोघं दोघं बाहेर निघा.
बरं मी काय म्हणतोय, ती तो मावशी ते सोड विषय आता. मा कपा मा कपा आपलं आपल्या दोघांच घेऊ करू चला.
निघा तुम्ही, निघा बरं दोघं. हो हो तुम्ही निघा बरं का, नाही तर धक्काबुक्की करू.
मी काय
निघा हो,
यायला
मला दाखवा तुमची मावशी.
निघा हो, हो निघा हो
ए
हं?
तुम्ही,
यायला बाब्या तुम्ही ना
काय तुम्ही येडा गांडे लागला रे,
निघा बरं निघा.
येडगाडा तुला को- कोणी बोलवलं होतं?
काय बोलावलं कोणा काय?
यायचा नालायक तू का?
हं?
अरे मग स्वतः खायचं नाही, दुसऱ्याला खाऊन द्यायचं नाही.
हा दुसरा कायच नाही.
हा?
अरे हा कुठे चालला तू? ए ये ना.
कोण कोण
हो काय हो? हा हो तुम्ही परत कशाला आले हो?
तुम्ही झाला तुमचं काम मिटलंय ना?
काय लोक बावळटे बाई या गावचे.
आता माझा नंबर आहे, माझा नंबर आहे आता.
काचा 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 काचा
बूट खायचा, बूट खायचा,
ए अरे काय येड्यावानी करता तुम्ही?
बूट खायचा.
या बाई मी ना आता काठी गेली बरं का तुमच्या तिघांच्या घरी.
नाही नाही, आता हा काल आला असेल हा.
नाही नाही ठणकाव मी मी आहे आता हा
हो मी काय म्हणते काका, तुमचं काय काम आहे
हा
हा काका नाही ना
मग?
मग काय तुका डावर आहे का तिचा?
दाजी म्याव नाही दाजी.
हो अहो दाजी म्हणजे तुमचं काय मान, तुमचं काय नात आहे?
बाई
अरे फशी तू बेवली आहे.
बाई तुला सांगू का, या गावामध्ये मला सगळे लोक दाजी म्हणून हाक मारतात. या दाजी, उठा दाजी, करा दाजी, झोपा दाजी, खा दाजी.
अरे तुझं नाव दाजी, दाजीबा.
याला काय चावलं त्या बायला अडकड राहिला.
आई काय ही मावशी
थांबा थांबा हा
अं, मी मी काय तो
मावशी कधी येते काय ना बाई, या लोकांनी काय डोक्याला ताण दिला.
मी काय तो मी जर आलो ना तुझी मावशी येणारच नाही इकडं.
तुम्हाला तिघांना मा मावशीचं घर माहित होतं का?
हम्म?
हा
अगं तुझ्या मावशी माझी
तुझी मावशी ना इतकी चालू बाई आहे तुला सांगतो.
तुझ्या मावशी
हो थोबाड सांभाळा, देऊ काय
हा मग आता म्हणजे तिघ तिघ काल येते सांगा बरं, सगळंच काल येते.
मग तुझ्या मा तुझ्या मावशीने
चालू
हा
मला तुझ्या मावशीने मला किती वेळा करून दिले
बाई म्हणजे
हा
काय करून देईल?
मतदान मतदान.
हा हा मतदान ना
हा तुझी मावशी करायला एक नंबर.
आणि मला तर कधीच नाही म्हणली नाही.
हा
काय आला?
कवा यार करून जा बरं.
काय करून जा?
जेवण खावण.
अरे हिच्या मावशीने मला करून दिलं नाही म्हणून मी आलो हिच्याकडे आता.
आहो
ए
ए ज्या माझा तो ऐक, तुमची तुम्ही तर दोघांचं मावशीच.
म्हणजे मावशीच्या पुरीच्या माग लागतो काय तू? यायला तो पार मस्त गावरा गेला ना. हे?
थांबा आता यांच्याकडे ना.
हे?
ए, थांब, ए, ना,
हा
हो निघा निघा, पहिले
ए, थांब.
ए हा ए आपण असं करू बरं
पहिले निघा.
हा
का, आ, ते राजा म्हणजे का हाती त्या सोडीत माळ घालायचे आणि मग ज्याच्या गळ्यात माळ घालील तो.
हा हा
हो तुम्हाला काय इकडं तमाशा वाटलाय का? तमाशा सारखं इकडं तिकडं करू राहिले.
तमाशा.
ये ये जी माळ करत माळ कर ब- बाई तुला जो पडलं त्या काळामध्ये माळ टाक.
हा हा
हा हा चाल चाल.
हा
लय सोपं.
अहो पण मला पटायचं काय संबंध आहे? तुमचं वय काय, माझं वय काय, तुम्ही दिसायला कसे, मी दिसायला कसे?
बरं मा कमी का नाही जाऊ दे. बरं या बाय. ए ए मा काय मा काय कमी सांग.
बाई बाई उ- ओ बाई त्यांचं वय मात्र झालं पण त्यांचं मन मात्र नाही.
ए तू कपडे घाबरू नको आता लई.
अहो तुमच्या तिघांमध्ये बी
ए मला केस केसाला तेल लावू दे थांब.
ए, बाई तो का लावून राहिले.
जरा बाई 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 माल माल टाका
शी किती गाणे रे लोक. काय हो तुमच्या तिघांमध्ये बी असं काय हो? तुम्ही इकडे आले मा माग माग हा आले ना मग मी गावाला निघून गेले का?
नाही मी तुझी मावशी पाहायला आलोय. हा मग दाखव चाल ना
कशा करता येणं केलं इथं
हिच्या मावशी.
आपण?
आम्हाला लगेच आज माल टाकून घ्यायची.
मग एक काम करा, माळामध्ये तिकडे ढोरं चरू तर गुरं चरू, तुम्ही हिच्या मावशी करता आले आणि तुम्ही जाऊ जाऊ. चला मी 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 हिच्या करता आलोय.
तू को तू कोणा करता आला?
हो तुम्ही काल बी मला एवढ्या गावठाणामध्ये नेलं तिथं
हा
बरं
पूर्ण माझे हात पाय कापून गेले माहितीये का?
कोण येणार का?
हा आणि आता परत तिकडे थोबाड घेऊन आले आणि तुमचे पण काळे थोबाड आणि तिकडे काळा करा बरं तुम्ही तुम्ही पहिले निघा हा
कोणाचे? हो मा फार कसे तुम्ही सांगा.
नाही नाही पण आपला एकदम
अहो हात नका लावू बरं का.
बाई
पण कलरला कलर आहे का
आज
ओ ओ
ना
जर माई मावशी इतकी बेकार आहे तुम्हाला सांगते.
ओ ओ ओ बाई ओ बाई माझं क- काळ आहे पण मुका घेऊन बाई इतकं गोड लागत का माप नाही परत इतकं गोड आहे इतकं गोड आहे.
वय इकडे वय इकडे इकडे वय वय इकडे इकडे काय पपी राहील तर.
हो शी काय बोलू राहिले तुम्ही? काही चावनाट लोक.
अरे ते मावशी काय माहिती पप्पी किती आल्या आल्या.
तुम्हाला सांगते जर आता थांबा तुम्ही इडच थांबा, मा मावशीला फक्त येऊ दे. जर तुम्हाला नाही घरात घालून माय मावशी मारील ना तर काय हा तुम्हाला बी तुम्हाला बी तिकडे सारखा तुम्हाला सुद्धा मारणार आहे.
तुम्हाला दोघांना हा मी मी बी मदत करीन. हा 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 बरं
बरं बाई या बाय.
तुमचे कालचे चाळे मावशीला सांगेले म्या म्हणले एक एकदम निबरा म्हातारडा होता म्हणले आणि मला उसात
बरं
हा ना तो कायमचा निवराच आहे.
तू तुझं घर म्हणले विचारता विचारता मला उसात घेऊन गेला होता म्हणले, सांगितले मी सगळं.
बरं मी काय म्हणतो आता तुमचं मिटलं का बोलणं चाललं आम्हाला
ए
बरं मा नाव तो तो मावशीला मा नाव सांगितलं असेल ना.
आम आम्हाला वाढवू ना.
बरं मा बद्दल काय बोलले तुझी मावशी?
कोणा मी काला तुमची नाव पाठ करू मला हो तुमच्या नावाने तिकडे काडी लावा तुम्ही जा बरं.
नाही नाही हा? तुझी मावशी उलट पैशी. तुझी मावशी नाही एकदा मला दाखवून दे कुठे गेली मला फक्त एवढं दाखव.
हा मग येईल ना, येईल ती आली
अगं
आणि बोला ना बोला.
का?
बाई तुझ्या मावशीला मी काढून दिलं काढून
कधी कधी काढून दिलं तो?
काय काढून दिलं?
मागच्या वर्षी काढून लावून काढून दिलं मी
काय काढून दिलं?
नोंद नोंद बँकेतली.
लोन दिलं का?
हा
हा तिला घर हे घर पडलंय ना तिकडे तिला बंगला बांधायचा आहे ना.
हा तेव्हा माहिती समज चांगला आहे.
आणि ते ना मीच सांगितलं तिला तर याच्याकडून काढून घे.
काय हो तुम्ही काय असे करू राहिले आजोबा?
काय दाजीबाई ना दाजोबा ए बाजूला सरक रे.
सगळे दाजी अहो निघा बरं तुम्ही तिघ जण निघा, नाही तर आता बा निघा
बाई बाय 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 काय त्रास दिला का तुम्हाला बाई?
नाही नाही
पहिले निघा.
हो बाई,
नाही नाही पहिले निघा तुम्ही.
मी मी आधी येईल ना.
पण मी तुमच्या अंगाला कुठे हात लावला का मी सांगा?
हा
आणि ते म्हातारे तुमच्या अंगाला हात लावायचं
ऐ ऐ मी मी काय म्हणतो, तुमचा मूर्खपणा सोडून द्या, सगळा मूर्खपणा सोडून द्या, आम्हाला वेळून राहिलाय.
आपण तुम्ही इकडे आलेच का आला? तुम्ही निघा.
शुभ लग्न सावधान.
हा, काय करू राहिले ते?
रा रे रा रा रे रा रे रा रे रा.
थांबा नक्की आता.
नाही बरं का, मी नाही काय केलं.
निघा निघा तुम्ही पहिले निघा लग्नाला
यायला काय.
अगं, अगं.
पहिले निघा तुम्ही. या बाय निघा ते का नाही म्हातारड्या चावटा चावट म्हातारा हा एक.
तो ना तो ना
हा? निघ ना तू, निघ ना निघ ना.
आणि जा म्हणा.
काय आय जाय ना तू बी चादड्या.
ए, जा म्हणा ते. तुमचा सत्यनारायण होऊ द्या तिकडे, जा म्हणा, जा जा रे जा.
आणि तुला काय झक मारायचं? अय काय करू राहिला तू?
दार लायतो ना.
या बाय तू जातोय का आता? तू गचून पाय दिल बर का मी तुला.
हा
लय झालंय तुझं कालपासून. सोड तू, सोड बर का बाबा.
अरे तुरे करते आता आता ते- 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 जसं होतं ना काल तर उसातलं तसं आज रसात, काल उसात आज रसात.
थांब आता मग मावशी येऊ दे याच्याकडे आहे ना का येड्याचं पाहतेच. निघ लवकर, निघ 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 लवकर, निघ लवकर. हा आई साधं नाही बाई, एवढा म्हातारडा झाला. हा कालपासून त्याचं मी पाहू राहिले. काल बी तिनं उसामध्ये नेलं गाणं काय म्हणत होता. थांब आता येऊ दे मा मावशीला, याचे ना दोन्ही तंगडेच काढायला सांगते.